नमस्कार. संत तुकाराम अभंग एक भावगंधित प्रवास या आपल्या चॅनलवर सुरू असलेल्या सिरीजच्या पाचव्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण हे अभंग जेव्हा बघतोय तेव्हा या अभंगातला प्रत्येक शब्द जणू आपल्याला विठोबाच्या कुशीत अलगद सामावतोय असं वाटतंय. मागील भागांप्रमाणे आजच्याही भागात आपण असंच गढून जाणार आहोत या भक्तिरसात, त्या अखंड प्रेमात, जिथे संत तुकाराम महाराजांचे शब्द आणि विठ्ठलाचं दर्शन एकरूप होतं. चला तर मग अधिक वेळ न दवडता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आवडीचे दान देतो नारायण, बाहे उभारोन राहिलासे. जे जयासी रुचे ते करी समोर, सर्वज्ञ उदार मायबाप. ठायी पडिलिया तेची लागे खावे, ठायीचेचि घ्यावे विचारुनी. बीज पेरुनिया तेची घ्यावे फळ, डोरलीस केळ कैचे लागे. तुका म्हणे देवा बोल काही नाही, तुझा तूची पाही शत्रू सखा. जे जे मला वाटे गोड ते ते कोड पुरविसी. आत तुची बाह्याकारी अवघ्या परी झालासी. नाही सायासाचे काम घेता नाम आवडी, तुका म्हणे सर्व सांगे पांडुरंग दयाळे. प्रमाण त्याच्या बोला देव भक्तांचा अंकिला, न पुसता जाता न ये खाली बैसताही भिये. अवघा त्याचा होय जीव भावासहित, वदे उपचारे वाणी काही माग म्हणौनी. उदासीनाच्या लागे तुका म्हणे धावे मागे. भावार्थ बघूया. तुकाराम महाराज म्हणतायत की आपल्याला जे जे आवडतं, आपल्याला जे जे प्रिय वाटतं ते ते देण्यासाठी आपला हा नारायण दोन्ही हात वर करून उभा आहे. म्हणजे तो दोन्ही हातांनी आपल्याला जे हवंय ते द्यायला तयार आहे असा त्याचा अर्थ आहे. तो कोणताही आग्रह करत नाही ना नियमांची सक्ती करतो. तो तर सर्वज्ञ मायाळू आहे. आपलं जे जसं संचित असेल त्याप्रमाणे घडत असतं, त्याप्रमाणे पुढे येईल ते खावं लागतं. म्हणून विचार करूनच काय मागायचं ते देवाजवळ मागायचं असतं. जे बी पेरलं तसंच फळ मिळतं. वांग्याच्या झाडाला केळी लागतील का? तर नाही. तुकाराम महाराज म्हणतायत की या बाबतीत देवास काही बोल लावता येत नाही. आपण कोणतं बीज पेरतो त्यावरच पुढचं फळ मिळतं. केळीचं बी पेरलं तर केळच मिळेल, पण केळीचं बी न पेरता केळ मिळेल ही अपेक्षा व्यर्थ आहे. म्हणूनच भक्ती ही विचारपूर्वक आंतरिक निष्ठेने केली पाहिजे. आपणच आपला शत्रू किंवा मित्र असतो. तुकाराम महाराज देवाला म्हणतायत, देवा तू आमचे लाड पुरवतोस, अंतर्बाह्य तूच भरून आहेस. तुकाराम महाराज म्हणतायत, नाही सायासाचे काम घेता नाम आवडी. प्रेमाने देवाचं नाव घ्यायला काही कष्ट पडत नाही. तुकाराम महाराज तेच सांगतायत की हे दयाळा, हे पांडुरंगा, तुझ्या कृपेने माझे सर्व काही यथासांग झाले. देव सुद्धा भक्तांचा शब्द प्रमाण मानत असतो. तो इतका भक्तवत्सल आहे की तो अगदी जवळून साथ देतो त्याच्या भक्ताची, आणि त्याला फक्त प्रेमाची भाषा समजते आणि त्यासाठी कुठलीच किंमत लागत नाही. फक्त आवडीने हरिनाम घेण्याची गरज असते.
आणि म्हणूनच तुकाराम महाराज काय म्हणतायत की देवा, तुझ्यावर न बोल लावता येईल न शंका, तुझ्या कृपेनेच सगळं काही घडतंय आणि तू आमचा आहेस आणि हेच पुरेसं आहे. काही अभंग मी सेपरेट घेतलेले नाही आहेत, एकत्र घेतलेत. पुढचा अभंग बघूया. न राहे क्षण एक वैकुंठी, क्षीरसागरी त्रिपुटी, जाय तेथे दाटी वैष्णवांची धावनी. भाविक गे माये भोळे गुणांचे, आवडे तयाचे नाम घेता तयासी. जो नातुडे कवणे परी तपेदाने व्रते थोरी, म्हणता वाचे हरी रामकृष्ण गोविंद. 14 भुवने जया पोटी, तो राहे भक्ताची कंठी, करुनिया साठी चित्त प्रेम दोहीची. जया रूप ना आकार, धरी नाना अवतार, घेतली हजार नावे ठेवूनी आपणा. ऐसा भक्तांचा ऋणी पाहता आगमी पुराणी, नाही तुका म्हणे ध्यानी, तो कीर्तनी नाचत असे. बघा काय म्हणतायत तुकाराम महाराज, हरी वैकुंठी नाही, तो वैष्णवांच्या संगतीत आहे. तो क्षणभर सुद्धा वैकुंठात राहत नाही. जिथे भक्त एकवटले आहेत, जिथे हरिनामाचा गजर होतो आहे, तिथे तो धाव घेतो. त्याला फक्त तुमची भक्ती हवी असते, बाकी काहीही नाही. तुम्ही लाख व्रत करा, तीर्थ करा, पण ह्यासाठी नाही, तर जेव्हा तुम्ही प्रेमानं त्याचं नाव घेता तेव्हा तो धावतो. रामकृष्ण गोविंद ह्या शब्दातच त्याला सर्वाधिक ओढ आहे. 14 भुवन ज्याच्या उदरात आहे तो भक्तांच्या कंठात वसतो. विश्वाचा स्वामी, त्रैलोक्याचा अधिपती, तो देव भक्तांच्या हृदयात राहतो असं म्हटलंय. निराकार असूनही अवतार घेतो, कारण भक्तांचा ऋणी आहे. ज्याला ना रूप आहे ना आकार आहे, तरी भक्तांसाठी नानाविध रूप तो घेतो. हजारो नावं आहेत त्याची. हरी, गोविंद, पांडुरंग, कृष्ण म्हणवतो. शास्त्र, ध्यान, पुराण काहीही करू द्या, आपण हरी कुठे सापडतो तर तो फक्त आणि फक्त भक्तीत. तुकाराम महाराज म्हणतायत की कीर्तनात तो प्रकट होतो. जिथे प्रेम आहे, जिथे त्याचं नाव घेतलं जात आहे, तिथे तो नाचतो भक्तांसोबत, भक्तांसाठी. फार फार सुंदर अभंग आहे, फार सुंदर त्याचा भावार्थ आहे. हरी हा विधी नियम व्रतवैकल्यांनी नाही, तर भक्ताच्या हृदयात त्याच्यासाठी किती प्रेम आहे यावरून तो गवसतो. भगवंताचा निवास वैकुंठात नाही तर भक्ताच्या हृदयात असतो. तो ज्या ठिकाणी भक्त प्रेमाने, निरपेक्ष भावनेने त्याचं नामस्मरण करतो ना, तिथे धावून जातो, त्या भक्तासाठी धावून जातो. भक्ताच्या चित्तातली ओढ हीच खरी हरिपूजा आहे.
तर अशा प्रकारे आजच्याही भागात तुकाराम महाराजांच्या अभंगातून आपण विठोबावरच्या प्रेमाचा, भक्तीचा अनुभव घेतला. हे शब्द, ही भक्ती, ही भावना आपल्याला रोज नवी ऊर्जा देणारी ठरते. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या भागात नवीन प्रेरणेसह, नवीन अभंगांसह, विठोबाच्या प्रेमात अधिक समृद्ध होण्यासाठी. तोवर हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.